सोलापूर जिल्ह्यात पहिल्यांदाच सोनाई फाउंडेशन आणि स्वयंम शिक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून भव्य दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. तर सोमेश वैद्य यांनी दक्षिण सोलापुरात हे दहीहंडीचं आयोजन केलंय. हिंदू धर्मातील रूढी परंपरा वृद्धिंगत व्हाव्यात यासाठी पारंपरिक दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. हा सर्वपक्षीय सोहळा असून यामध्ये भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीचे पदाधिकारी होते. त्यामुळे सर्वांना घेऊन समाजकारण करणे हा हेतू यातून साध्य करण्याचा प्रयत्न केला गेला. तर महायुती सरकार हे पारंपरिक हिंदू सण जोपासले जावेत यासाठी प्रयत्न करत आहेत, याबद्दल त्यांचे अभिनंदन देखील करण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रचार प्रसार सोहळा संपन्न झाला असून कोल्हापुरातील महिला योजनेमुळे अगदीच खुश असल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे पैसे जे खात्यामध्ये जमा झाले आहेत त्या पैशामुळे महिला आनंदी झाल्यात. योजनेमुळे दर महिन्याला पैसे मिळत असल्यानं महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने भावाकडून ओवाळणी मिळत असल्याचा आनंद त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. तर योजना अशीच पुढे सुरू राहावी अशी महिलांनी भावना देखील व्यक्त केली आहे.
खरंच म्हणजे खूप म्हणजे आनंद झाला आहे महिलांना, कारण दर महिन्याला जर ही पैसे मिळाले तर म्हणजे महिला खुशच होणार. आणि असं म्हणजे सख्ख्या भावाकडून सुद्धा कधी कुणाला 500 रुपये असं मिळेल असं नाही आहे. आणि हे 1,500-1,500 महिन्याला मिळालं तर बायका खुश होणारच आहे. माझं नाव रश्मी रामकिंकर, महागाव, गडहिंग्लज.
माझं नाव आरती सर्जेराव लाड. आम्ही वारुळ, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर इथून आले आहोत. आणि आमचा फॉर्म लाडकी लाडकी बहीण योजना हा फॉर्म आम्ही 15 जुलैपर्यंत भरलेला. मग आता आम्हाला जुलै आणि ऑगस्ट दोन्हीही महिन्यांचे 3000 रुपये माझ्या खात्यात जमा पोस्टात झालेले आहेत आणि तेही अगदी रक्षाबंधनच्या दिवशी. मग आम्हाला फारच आनंद होतोय की माझा काही भाऊ नाही आहे, पण आपलं मुख्यमंत्र्यांनी आपले रक्षाबंधन निमित्त 3000 रुपये पाठवले.
या निमित्तानं मुख्यमंत्री तुमचा भाऊ झाला.
झाला आणि आम्ही खूप आभारी आहोत आणि ही योजना कधीही बंद होऊ नये एवढंच सांगणं आहे.
मी संध्या एकनाथ खाडे, राहणार कासरवडी. घर खर्च थोडाफार हातभार लागतो आणि मुलाबाळांना सांभाळता येते, तर आपल्या आरोग्यासाठीही त्याचा पैशाचा उपयोग होतो.
की तुमचे मुख्यमंत्री हे लाडके भाऊ झालेले आहेत, दर महिन्याला तुम्हाला पैसे येणार आहेत, काय वाटतं?
छान वाटतंय. आजपर्यंत कुणीही दिलेलं नाही, ते आत्ता लाडके भावानी चालू केले, त्यांच्याबद्दल अभिनंदन.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना केंद्राने Z+ सुरक्षा दिली असून आता खुद्द शरद पवार यांनीच या सुरक्षेवर शंका उपस्थित केली आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले की या कोणत्याही गोष्टीची मला कल्पना नव्हती. माझ्याकडे गृह विभागाचे अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंचालक मोहन भागवत, देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि आपल्याला Z+ सुरक्षा दिली आहे. मात्र मी अधिक माहिती घेऊन मला ही सुरक्षा का दिली, निवडणुका जवळ आल्या आहेत त्यामुळे त्यांना ऑथेंटिक माहिती मिळावी म्हणून तर मला ही सुरक्षा दिली नसावी ना, अशी शंका उपस्थित केली आहे. तर संभाजी ब्रिगेड या मेळाव्यात बोलताना त्यावेळी म्हणाले,
आदरणीय प्रवीणदादा गायकवाड हे या मातीतल्या तरुणांना
छत्रपती शिवाजी महाराज की.
जरा मागे ना, मागे ना.
बूम जाऊ द्या हो पुढे बूम.
साहेब, Z+ सुरक्षा विषयी तुम्हाला देण्यात येणार आहे, याकडे तुम्ही कुठल्या नजरेतून बघता, काय वाटतं तुम्हाला?
मला काही माहिती नाही. काल माझ्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचे एक गृह खात्याचे अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं की देशामध्ये 3 लोकांच्या संबंधीचा निर्णय केंद्राने झेड सिक्युरिटीचा घेतला, त्याच्यात तुम्ही आहात. मी म्हणजे 3 मध्ये आणखी 2 कोण आहे, तर त्यांनी नाव सांगितलं भागवत. भागवत हे RSSचे प्रमुख आहेत, त्यांचं एक नाव सांगितलं आणि देशाचे गृहमंत्री, त्या गृहमंत्री आणि भागवत यांचं तिसरं नाव माझं. हे कशासाठी हे मला माहिती नाही. कदाचित निवडणूक आहे, निवडणुकीला मी सगळीकडे फिरणार, त्यामुळे ऑथेंटिक माहिती मिळायची व्यवस्था असते. नक्की काय मला माहिती नाही. होम मिनिस्ट्रीमध्ये जे कुणी जबाबदारी आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहे, माहिती घेणार आहे, नंतर त्याचा पुढे काय करायचं ठरवणार.
तर उद्धव ठाकरे बदलापूरच्या घटनेचं राजकारण करत आहे. अशा घटनांच्या वेळी सरकार आणि विरोधी पक्षाने एकत्र येऊन काम केलं पाहिजे, असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय.
सर तुम्ही ट्विट केलं आहे, काय?
बदलापूरची घटना अत्यंत निंदनीय आहे, त्यांचं समर्थन आम्ही कधीच करू शकणार नाही. राज्य सरकारने जे जे काही एफर्ट घ्यायचे घेतले आहे, राज्य सरकार फाशीपर्यंत आरोपीला जोपर्यंत जात नाही तोपर्यंत मागे लागणार आहे, असं माननीय देवेंद्रजी एकनाथजींनी आजच त्या ठिकाणी यापूर्वी सांगितलं आहे. पण उद्धव ठाकरे ज्यांच्या काळात मुख्यमंत्री काळामध्ये दोनदा मंत्रालयात आले, दोनदा विधानमंडळात आले 2.5 वर्षात, ज्यांच्या खिशाला पेन नव्हता, असे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे ज्यांच्या काळात सर्वाधिक महिलावर अत्याचाराच्या घटना झाल्या या महाराष्ट्रामध्ये, ते आता या ठिकाणी या घटनेचं राजकारण करतायत. एक मोठी यादी माझ्याकडे आहे, उद्या मी देईल. पण उद्धव ठाकरे यांच्या काळात महिलावर अत्याचाराचे जे पाप झाले, इतके अत्याचार झाले आहे, त्यांना बोलायचा अधिकार नाही. बदलापूरच्या घटनेमध्ये आम्ही सर्वांना विनंती केली आहे की सर्व पक्ष मिळून या घटनेला, या महाराष्ट्रात पुन्हा घटना घडू नये याकरता सर्व पक्ष मिळून या ठिकाणी सरकार आणि विपक्ष एकत्र आलं पाहिजे. पण उद्धव ठाकरे हे आपल्या काळातलं पाप, आपल्या काळातला जो असंवेदनशील आणि निष्क्रिय कारभार होता आणि त्यांच्या काळात ज्या घटना यापेक्षाही वाईट घटना घडल्या ते न पाहता या घटनेचं राजकारण करताय आणि त्यामुळं अशा घटनेचं राजकारण न करता सरकार आणि विरोधी पक्ष एकत्र येऊन याचं काम केलं पाहिजे.
यवतमाळच्या वणीमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे दाखल झाले असून वणीत राज ठाकरेंचं जंगी स्वागत करण्यात आलं. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे यवतमाळ येथील वणीत दाखल झाले. यावेळी मनसे सैनिकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. राज ठाकरेंच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांनी तुफान गर्दी केली होती. राज ठाकरे सध्या विदर्भाच्या दौऱ्यावर आहे. यवतमाळच्या वणी शहरात राज ठाकरेंचं आगमन होताच मनसे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलंय. तर राज ठाकरे हे आज वणीच्या जन्नत हॉटेल येथे मुक्काम करणार आहेत. पाऊस आणि फुलांच्या झालेल्या वर्षावानं नाना पटोलेंचे कपडे चिखलाने माखले होते. शिंदखेडा येथे होत असलेल्या काँग्रेसच्या शेतकरी मेळाव्यासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात, कुणाल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान नाना पटोले शिंदखेड्यात दाखल होताच पावसाचं आगमन झालं आणि मेळाव्याच्या ठिकाणी नाना पटोले यांच्या स्वागतासाठी बुलडोझरच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे संपूर्ण कपडे चिखलाने माखले. नाना पटोले यांचे कपडे पाहून त्यांना बदलण्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले, मात्र त्यांनी न बदलताच कार्यक्रम सुरू ठेवण्यास सांगितले.
पण दोंडाईच्याच्या आमच्या सगळ्या युवक मित्रांनी मला अक्षरशः उचलून इथपर्यंत आणलं. म्हणजे दोंडाईच्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये मला तर ठीक आहे, माझं वजन थोडं कमी आहे, पण श्याम सनला उचललं. म्हणजे आणि एका आनंदाच्या वातावरणात इथपर्यंत येता येता आपण शेतकरी मेळाव्याला चाललेलो आहोत. त्यामुळे या शेतकरी मेळाव्यामध्ये आमची काळी माती आमच्या अंगावर असली पाहिजे, हाही संदेश या निमित्तानं आपण दिलेला आहे. खरं तर आज देशात आणि राज्यात.